Maharashtra Sandesh News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. वर्ध्या जिल्ह्यात गुंडांचा पोलिसावर तलवारीने सपासप वार, दोन गटात तुफान वाद सोडवायला गेल्याने हल्ला. वर्ध्या जिल्ह्यातील हिंगणघाट शहरातून एक खळबळजनक घटना समोर आली आहे. हिंगणघाट शहरात दुर्गा मूर्ती विसर्जन मिरवणुकीदरम्यान दोन गटात तुफान वाद झाला होता. हा वाद सोडवायला गेलेल्या पोलिसांवर तलवारीने हल्ला केल्याची घटना घडली आहे. या घटनेत पोलीस कर्मचारी गंभीररित्या जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलं. विशाल उर्फ वाढरू कुळमते आणि रामदास पाटणकर या गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले. या घटनेने संपूर्ण हिंगणघाट शहरात खळबळ माजली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलिसांनी सुरू केला आहे. Hinganghat police स्टेशनच्या हद्दीत मागील काही दिवसांपासून अवैध गावठी दारू विक्री, गांजा विक्री, चोरीसह विविध गुन्हेगारांनी मानवर काढली आहे. आता चक्क पोलिसावर तलवारीने वार करण्यात आल्याने शहरात पोलिसांचे भय उरले की नाही असा प्रश्न सामान्य जनतेला पडला आहे. आता तरी पोलिसांना जाग येऊन शहरात सुरू असलेल्या अवैध व्यवसायावर कारवाई करून शहर गुन्हेगारी मुक्त करून जनतेला भयमुक्त वातावरण निर्माण करून देणार काय असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला आहे. प्राप्त माहितीनुसार हिंगणघाट शहरातील कारंजा चौक येथे दुर्गा देवीच्या मूर्ती विसर्जनादरम्यान दोन गटात चांगलाच वाद झाला होता. हा वाद सोडवायला गेलेल्या पोलिसावरच तलवारीने हल्ला करण्यात आला. या घटनेत एक पोलीस कर्मचारी गंभीर जखमी झाला आहे. दुर्गा देवीची मूर्ती विसर्जन मिरवणुकीत हे दोन्ही गट आमने सामने आले. सुरुवातीला त्यांच्यात बाचाबाची झाली, त्यानंतर वाद विकोपाला गेला. हा वाद सोडविण्यासाठी पोलिसांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला होती, पण हिंगणघाट शहरातील गुन्हेगारीची पार्श्वभूमी असलेल्या दोघांनी धारदार शस्त्राने पोलिसांवर हल्ला चढवला होता. या हल्ल्यात पोलिसांच्या हातावर तलवारीने वार करण्यात आले होते, त्यामुळे पोलीस कर्मचारी गंभीररित्या जखमी झाले. त्यानंतर त्यांना तत्काळ उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं.